आज अनघाला तेजस अपार्टमेंटमध्ये राहायला येऊन तीन वर्षे झाली होती. या अपार्टमेंटमध्ये प्रथम राहायला येणारे तिचेच कुटुंब होते. त्यावेळेस एवढ्या मोठ्या अपार्टमेंटमध्ये फक्त आपलेच कुटुंब राहते आहे या भावनेने अनघा फार घाबरून जात असे. ना कोणी शेजारी पाजारी, ना कोणी वरती, ना कोणी खाली. अनघाचा नवरा अरविंद ऑफिसला व मुलगा दीपक शाळेत गेल्यावर तर तिला घर अगदी खायला उठे. आपल्याला कमीत कमी एक तरी शेजारीण हवी असे तिला नेहमी वाटे. कमीत कमी कधीतरी मनमोकळ्या गप्पा मारता आल्या असत्या, कधी गरजेला हाक मारता आली असती, कधी आपला एखादा छान पदार्थ त्यांना दिला असता, तर कधी त्यांच्या एखाद्या नवीन पदार्थाचे मन मोकळे कौतुक केले असते, त्यांच्या व आपल्या मुलाची छान मैत्री झाली असती, असे विचार कायम अनघाच्या मनात घोंगावत. पण छे, जवळजवळ सात आठ महिने अनघाला शेजाऱ्यांची वाटच पाहावी लागली. नंतर हळूहळू एक एक बिराड तेजस अपार्टमेंटमध्ये राहायला येऊ लागले. तेव्हा कुठे अनघाच्या जीवात जीव आला. पण हाय रे माझ्या कर्मा असे म्हणायची वेळ तिच्यावर आली. कारण त्यांच्या मजल्यावर त्यांचा फ्लॅट धरून एकूण चार फ्लॅट होते. त्यातील एका फ्लॅटमध्ये एक वृद्ध गृहस्थ एकटेच राहत. ते सहसा बाहेर दिसत नसत. तर दुसऱ्या फ्लॅटमध्ये एक तरुण जोडपे राहत होते. तेथील तरुणीचे नाव होते मिनल. तिच्या पतीचे नाव होते हर्षल. त्यांना सोनी नावाची सहा वर्षांची गोड मुलगी होती. अनघा व मिनलची मैत्री आता जमायला लागली होती. आता राहता राहायला होता तो अनघाच्या समोरचा फ्लॅट. गेल्या तीन वर्षांपासून त्या फ्लॅटला भले मोठे कुलूप लटकत होते. ते भले मोठे कुलूप अनघा व मिनलला खूप खटकत असे. त्यांना वाटे की या फ्लॅटमध्ये एखादी चांगली फॅमिली राहायला आली तर आपल्याला एक चांगली मैत्रीण मिळेल. आपण तिघी मस्त गप्पा मारू, फिरायला जाऊ, शॉपिंगला जाऊ. पण छे, त्या फ्लॅटला नंतर पण दोन वर्ष तेच भले मोठे कुलूप लटकतच राहिले. आणि एक दिवस अनघानं दुधाची पिशवी घेण्यासाठी दार उघडलं आणि काय आश्चर्य, समोरच्या फ्लॅटसमोर एक तरुण स्त्री उभी होती. तिचे वय असेल तीसच्या दरम्यान. तिने काळ्या रंगाचा टी शर्ट व निळ्या रंगाची जीन पॅन्ट घातलेली होती. तिच्या केसांचा सुंदर युकट होता. तिच्या खांद्यावर एक मोठी पर्स लटकवलेली होती. अनघानं त्या तरुणीचा चेहरा पाहण्याचा प्रयत्न केला, पण छे, ती पाठमोरी असल्याने तिचा चेहरा अनघाला दिसलाच नाही.
ती तरुणी समोरच्या फ्लॅटची बेल वाजवत होती. फ्लॅटचा दरवाजा आतून कोणीतरी अगदी थोडासा उघडला. ती तरुणी पटकन आत शिरली व आतल्या व्यक्तीने लगेच दरवाजा बंद केला. त्यामुळे अनघाला फक्त आतल्या व्यक्तीचा हात दिसला, पण त्या तरुणीचा चेहरा काही दिसू शकला नाही. त्यामुळे अनघा खूपच नाराज झाली. मी इतकी वर्ष या फ्लॅटमध्ये कोण राहायला येतंय याची वाट पाहते आणि मला या तरुणीचे तोंडही दिसू नये म्हणजे काय, असे रागीट विचार तिच्या मनात येऊ लागले. कधी एकदा ही ब्रेकिंग न्यूज मिनलला सांगते असं अनघाला वाटलं. तिने ताबडतोब मिनलच्या दाराची बेल वाजवली. सकाळी सकाळी मिनल नाश्ता करायच्या गडबडीत होती, तरी तिने लगबगीनं दार उघडलं. अनघानं ही आत्ताच पाहिलेली ब्रेकिंग न्यूज मिनलला अगदी रंगवून सांगितली. त्यामुळे मिनलला आनंदाचा व आश्चर्याचा धक्काच बसला. शेजारच्या त्या तरुणीचे तोंडही दिसले नाही. यावर या दोघींनी गरम गरम पोहे खात खमंग चर्चा केली. झालं. त्या दिवसापासून अनघा व मिनलला एक नवीनच छंद लागला. त्या अगदी ट्वेंटी फोर बाय सेवन त्या फ्लॅटवर डोळ्यात तेल घालून लक्ष ठेवू लागल्या. पण छे, त्या घरातून माणसांचा आवाज अजिबात येत नसे. त्या घरातून एकूण तीन माणसे जाताना व येताना दिसत. त्यामध्ये एक तरुण, एक तरुणी व एक चार वर्षाची मुलगी होती. त्यांच्या चेहऱ्यावर कायम अगदी निर्विकार भाव असत. दाराचे कुलूप काढल्यावर ते दार अगदी किलकिले करून उघडत व पटकन आत घुसत. मग पटकन दार आतून लावून घेत. जणू काही मोठे मोठे चोर दरोडेखोर त्यांच्या दाराबाहेर लपून बसले आहेत व ते पटकन त्यांच्या घरात घुसतील अशी भीती त्यांना वाटत असावी. हे कुटुंब असे चमत्कारिक का वागत असावेत? यावर अनघा व मिनलच्या तासनतास चर्चा घडत आणि या चर्चेचा शेवट, जाऊ दे ग, आपल्याला काय करायचंय, वागू दे त्यांना वागायचं तसं, या नेहमीच्या वाक्याने होई. ते कुटुंब अपार्टमेंटमधील कोणाशीही बोलत नसे. कोणी त्यांना एखाद्या कार्यक्रमासाठी घरी बोलावले तरी ते जात नसत. अपार्टमेंटमधील कोणत्याही गेट टुगेदरला ते हजर राहत नसत. जणू ते एखाद्या परग्रहावरील रहिवासी होते. त्यांचे घर म्हणजे जणू एक बंद पेटी होती. त्या बंद पेटीतच त्यांना सुरक्षित वाटत होते. बंद पेटीतली बंद मनाची माणसे होती ती. अनघा व मिनलने त्यांचे नावच बंद पेटीतली माणसे असे ठेवले होते. ते त्यांच्या या बंद पेटीची दारे खिडक्या कधीच उघडत नसत.
हळूहळू तेजस अपार्टमेंटमधील सर्वजण त्यांना बंद पेटीतली माणसे असेच संबोधू लागली. खरं तर लहान मुलं किती आवाज करत खेळतात, रडतात, हट्ट करतात, धिंगाणा घालतात, पण त्या फ्लॅटमधील त्या चार वर्षाच्या मुलीचा कधीच आवाज येत नसे. याचे अनघा व मिनलला फारच आश्चर्य वाटे. त्यांना वाटे की त्या मुलीने आपल्या मुलांबरोबर खेळावे, त्यांच्याशी मैत्री करावी. पण ती गोड मुलगी फक्त शाळेत जाताना व येतानाच अगदी ओझरती नजरेस पडे. हे पाहून अनघा अगदी हैराण होऊन मिनलला म्हणाली, अगं मिनू, या समोरच्या फ्लॅटमधील लोकांना भिंतीतून आरपार घरात शिरता आलं असतं तर त्यांनी तसं पण केलं असतं आणि तसेच घरात गेले असते. दार किलकिले करून उघडायचा त्रास त्यांनी घेतला नसता ना. यावर खो खो हसत मिनल म्हणाली, हो ना अनु, एखाद्या दिवशी ते घराचे दार न उघडता गॅलरीतून दोर खाली सोडून पण खाली उतरतील. यावर दोघींनाही हसू आवरेना. एकदा अनघा दोन दिवस गावाला गेली होती, तेव्हा पोस्टाने तिचे एक पार्सल आले. अनघाचे घर बंद असल्याने पोस्टमनने त्या फ्लॅटची बेल वाजवली व त्यांना पार्सल ठेवून घेता का असे विचारले. पण त्या घरातील त्या खडूस तरुणाने पोस्टमनला सांगितले, नको, आम्ही ओळखत नाही त्यांना. ही गोष्ट अनघाला कळ कळाल्यावर तिला फारच राग आला. आपल्या शेजाऱ्यांनी आपले साधे पार्सल स्वीकारण्याचे पण सौजन्य दाखवू नये याचे तिला खूप वाईट वाटले. यानंतर काही दिवसांनी नेमकं याच्या उलट झालं. त्या फ्लॅटवाल्यांचे पार्सल घेऊन पोस्टमन अनघाच्या घरी आला. अनघाने मोठे मन दाखवून ते पार्सल आपल्या घरी ठेवून घेतले. संध्याकाळी त्या खडूस तरुणाने अनघाच्या घराची बेल वाजवून आपले पार्सल मागितले. पार्सल हातात पडताच तो तातडीने त्याच्या घरात दार किलकिले करून घुसला. अनघाला साधे thank you म्हणायची पण तसदी त्याने घेतली नाही. त्याच्या या विचित्र वागण्याचा अनघाला खूप मानसिक त्रास झाला. मग मिनल तिला म्हणाली, अनु, अगं सगळी माणसं सारखी नसतात ग, तू नको उगीच त्रास करून घेऊस. आपण त्या फॅमिलीकडे उगीचच जास्त लक्ष देतो, त्यांची तेवढी लायकी पण नाही. माणूसघाणी व बंद पेटीत राहणारी क्षुद्र माणसे आहेत ती. हो ग, आता मी त्यांचा विचारच करणार नाही. आपण दोघी शेजारणीच आता मस्तपैकी आनंदात राहू, अन अनघा समजूतदारपणे म्हणाली. यानंतर दोन महिन्यांनी त्या फ्लॅटला भले मोठे कुलूप लटकवलेले मिनलला दिसले. ते फ्लॅटधारक फ्लॅट सोडून गेले होते.
ते पाहून मिनल अनघाला म्हणाली, अनु बरं झालं बाई, ते लोक फ्लॅट सोडून गेले ते. यावर अनघा हसत हसत म्हणाली, हो ग मिनू, ते एका बंदपेटीतून दुसऱ्या बंदपेटीत राहायला गेले असतील. चला आता तरी त्यांच्या जागी नवीन मोकळ्या मनाचे हसतमुख शेजारी येवोत रे देवा. कथा आवडल्यास कथेला लाईक व शेअर करा. तुमच्या कॉमेंट पण लिहा. चॅनेलला सबस्क्राईब करा. माझ्या अशा सुंदर कथांची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या कथा पण जरूर ऐका. तर परत भेटूया पुढील शनिवारी एका नव्या कोऱ्या कथेसह. तोपर्यंत मस्त रहा, मजेत रहा, वेगवेगळ्या विषयांवरील सुंदर कथा ऐकत रहा. धन्यवाद.